बाबासाहेब जसं म्हणजे कामं करत होते गोरगरिबांचे, तसे त्याच पावलावर पाऊल ठेवून बाबासाहेब सुद्धा काम करतात.
संपर्क आहे का?
होय.
आहे.
कधी निम्म्या रात्रीचा फोन लावू उचलणार.
हा, आता उचलते का?
होय.
ट्राय करायचं का?
होय.
लावा.
आता मोबाईल नाही माझ्या.
बरं, ठीक आहे. शहाजी फोन उचलते का? शहाजी फोन उचलते का?
होय.
लावा फोन.
माझ्यावर नंबरच नाही.
आता इथं सध्या म्हणलं तर बापू जरा थोडं नरम आहे. दीपक आबा अजून कोरा कट आहे, त्याला कशाचा डाग नाही, त्यामुळे त्याला जरा चांगलं मतदान.
बापूसाठी आम्ही लय पळालो, पण काय बापून तसं काय केलं नाही.
गणपतराव 10-50 वर्षात केलं नाही, ते बापून 5 वर्षात करून टाकलं.
आणि जनते सेवा या 55 वर्ष आमदार साहेबांनी केल्या. कुठला समाज बघितला नाही, जात बघितली नाही, धर्म बघितला नाही, गोरगरिबाई सेवा केल्या. आणि बापू एका समाजाचा गटातटाचं राजकारण करतो.
सोनूने तर लीड देणार आहे. काल निंबाळकरला लीड गेलाय म्हणल्यावर शहाजीबापूला जात नाही.
यावर बाबासाहेब निवडून येणार 40,000 मतात.
शेकापचे जे विद्यमान नेते मंडळी आहे, काय पंचायत समिती असतील, ZP सदस्य असतील, यांनी वळवळ करणे नाही. नाही तुमचा सुद्धा कार्यक्रम आहे आमदारकीनंतर. नेता एवढा आपला चांगला आहे, नेता एवढा आपल्याला मांडीला मांडी लावून बसवायला होतोय, त्या पद्धतीने नेते मंडळींनी सुद्धा काम करावं.
55 वर्ष आबासाहेबांनी काम केलं होतं, पण जर 55 वर्षात तालुक्याचं नाव एवढं खराब झालं नव्हतं, तेवढं या 4 ते 5 वर्षात खराब तालुक्याचं नाव झाले.
राजकारण अनुभव आहे त्यांना.
कुणाला?
शहाजी बापूंना.
हे तर रक्तात राजकारण आहे बाबासाहेब. हे तर हे काय एक दिवसाचं राजकारण नाही.
मतदान आहे?
हो.
कधी आलंय?
आता झालंय, 10-15 दिवस झालं.
आता पहिलंच मतदान आहे?
पहिलाच मतदान.
पहिलंच मतदान.
बाबासाहेब देशमुख.
अनिकेत भैयाला आम्ही सांगू, हे आमच्या कुटुंबातला प्रश्न आहे. अनिकेत भैयाला आम्ही हक्कानं सांगू की अनिकेत भैया जरा थांबा तुम्ही, तुम्हाला काहीतरी वेगळा विचार करू. सुधगिरण आहे आपल्याकडे, तालुक्यात अनेक संस्था आहेत, या काय पण आहे, काय पण करू ना अनिकेत भैयाला, पण आम्ही अनिकेत भैयाला 100% थांबवू.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभेचा रणसंग्राम चालू झाला आहे आणि त्याच अनुषंगानं आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन तेथील लोकांचं नेमकं या विधानसभेविषयी नेमकं म्हणणं काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच अनुषंगानं मी आता सांगोलमध्ये अतिशय महत्त्वाचं असणारं जुनोनी या गावामध्ये आलोय. खरं तर आपण दर्शको सगळ्यांनीच महाराष्ट्र माझावरती सांगोलमधल्या वेगवेगळ्या भागातले ग्राउंड रिपोर्ट बघितलेत. खरं तर सांगोलची लोक अगदी संमिश्र प्रतिक्रिया देतात. वेगवेगळ्या भागात गेले तर लोकांचा त्या ठिकाणी वेगळा कौल बघायला मिळतोय. खरं तर वाडेगाव असेल किंवा त्या मेडसिंगीचा भाग असेल, त्यामध्ये शहाजी बापूंना मानणारा मोठा वर्ग दिसतोय. खरं तर आपण कोळे गावामध्ये घेतलोय, नाजरे गावामध्ये घेतो, त्या ठिकाणी बाबासाहेब किंवा शेतकरी कामगार पक्षाला मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात दिसतोय. मी आता जुनोनीमध्ये आलोय. खरं तर ही जुनोनीची लोक येणाऱ्या विधानसभेविषयी नेमकं काय विचार करतील हे देखील त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. शहाजी बापूविषयी त्यांचं म्हणणं काय जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोक या निवडणुकीमध्ये नेमकं कोणाचा चेहरा बघतात, चला त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव साहेब?
ईश्वर बजबळकर.
बरं, काय करता काम?
शेती.
आता काय झालंय, संपूर्ण महाराष्ट्र सांगोलच्या विधानसभेवर चालू आहे. कोण कसं उभा राहील, कोण कुठल्या पक्षाचा उभा राहील, अजून काय देखील अस्पष्ट आहे. पण काय एक सामान्य नागरिक म्हणून काय वाटतंय, कुणाला आमदार काय सांगोला यंदा?
सामान्य नागरिक म्हणून एवढीच आमची अपेक्षा आहे की आता गेले 5 वर्ष आमदार आहेत ते विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील त्यांनी कामकाज कागदीपत्र केले, पण काय कामात टक्केवारी, तालुक्यातनं वाळ उपसा, वड्यातनं वाळ उपसले, काम खाली कुठली रस्त्याचं काम असलं तरी ते अधिकारी बसपणा सगळा म्हणजे लक्ष नाही आमदारचं.
शहाजीबापू पाटील. हा. बर. आपलं काय करा टक्केवारी, आपलं काम झाली बाद झाली.
अहो, टक्केवारीला काम अजून 5-10 वर्ष काम नाही झाली तर चालते तालुक्यातली, पण या तालुक्याच्या एक विधानसभेमध्ये तिथून पैसा आणायचा, तिथं तालुक्याचं रेकॉर्ड म्हणलं जाते,
हा. बरोबर. सांगोलचं एक वर नाव आहे सांगोलचं.
नाव आहे. गेले 55 वर्ष आबासाहेबांनी काम केलं होतं, पण जर 55 वर्षात तालुक्याचं नाव एवढं खराब झालं नव्हतं तेवढं या 4 ते 5 वर्षात खराब तालुक्याचं नाव झाले.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
पांडुरंग नरळे.
काय लय चर्चा वेगळी चालू आहे सांगोलमध्ये. बाबासाहेब आहेत, अनिकेत भाई आहेत, शहाजी बापू आहेत, दीपक आबा सगळे दम थोपटून नाही आता.
नाही, आता आम्ही शेकापला आहे, आम्ही बाबासाहेब देशमुखची माणसं.
की म्हणतात म्हणून काय?
नाही नाही, आम्ही त्यांचा काय संबंध नाही, आमचा वैयक्तिक वेगळा आहे.
बर. हा, तुमचं काय नाव?
नमस्कार. पांडुरंग भुजबळकर.
तुम्ही काय करता का?
डाळिंब व्यापारी.
डाळिंब व्यापारी आहे. कसं चालू आहे मार्केट डाळिंब?
डाळिंब चालू आहे <clears throat> 110 रुपये पासून 150 रुपये पर्यंत.
बर. खरं तुमचं हे डाळिंबीची पंढरी सांगोला म्हणजे तर डाळिंबी या भागात यायचं कुणाच रे इकडे महत्वाचं?
आमदार साहेब.
तुम्हाला माहिती आहे का? इतिहास माहिती आहे डाळिंब?
हो हो, माहिती आहे ना.
हा.
आमदार साहेबाचं श्रेय डाळिंबाचं, शहाजीबापूच नाही, गणपतराव देशमुखांचं.
शहाजीबापू. आमदार हा हा.
हा.
बर.
त्यांनी सोलापूरला ते हे स्थापन केलंय डाळिंबाचं. आमदार साहेबांनी पहिल्यापासून अनुदान, शरद पवार साहेबांनी अनुदान दिलंय डाळिंबाला.
हा हा हा. बर. मग आता कसं करायचं आता इकडं?
त्यावेळेला आहे बाबासाहेब देशमुख.
कशासाठी बाबासाहेब देशमुख?
बाबासाहेब देशमुख तरुण नेतृत्व आहे. सगळ्यांच्या येतात कार्यक्रमाला. हे बापूस काय नाही हो, बरोबर नाही काम बापूस.
बर.
हा, येलमर मंगेवाडीला एक कार्यक्रम झाला मागल्या 2 दिवसात बापूचा, तर त्या कार्यक्रमाला बापून 1.5 लाख रुपये दिले.
कसा कार्यक्रम झाला?
बापूचा सत्कार केला होता, येलमर समाजाला 1 कोटी रुपये दिले म्हणून. मग त्या कार्यकर्त्यांना पैसे देऊन बापून कार्यक्रम करून घेतलाय.
बर. हा.
मग हे आता जर एवढी कामं केली तर कार्यकर्त्यांना पैसे देऊन कार्यक्रम करायची काय गरज आहे?
नमस्कार.
नमस्कार.
काय करताय काम?
शेती करतो.
बर. किती शेती?
21 एकर आहे.
20 एकर आहे. काय डाळिंब काय?
डाळिंब आहे 15 एकर.
20 एकर मध्ये 15 एकर डाळिंब. पैसा निवार करताय मग.
होय.
काय करता इकडे आमदारकीला काय म्हणते लोक?
इकडे काय बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. तरणी पोरं बाबासाहेब देशमुख म्हणते.
होय, बाबासाहेब देशमुख. युवा वर्ग सध्या बाबासाहेबांच्या मागे आहे सध्या.
का बरं?
बाबासाहेबांचं काम चांगलं आहे, कॉन्टॅक्ट चांगला आहे.
काय काम आहे त्यांचं?
काम आहे, संपर्क जास्त आहे त्यांचा. हा बाबासाहेबांच्या हातावर हात मारून त्यांचं चालू आहे काम.
आहे.
होय.
बर.
होय, काम चांगलं आहे बाबासाहेब.
अनिकेत भैया म्हणजे मी बी आहे चांगला इकडे काम करायला.
नाही, त्यांना थांबवतील ना माणसं.
बाबासाहेबांना थांबवायचं, अनिकेतला लढवायचं.
नाही नाही, बाबासाहेब देशमुखांचं काम चांगलं आहे.
बर.
आबासाहेबांच्या हातावर हात मारून काम चांगलं आहे त्यांचं.
चांगला आहे.
मागच्या होय, आता फोन करू.
डायरेक्ट ओळख आहे बाबासाहेबांसोबत. बर.
डायरेक्ट आता फोन केला तर लगेच दुसऱ्या रिंगला फोन उचलते.
उचलते.
100% एवढा विश्वास.
एवढा विश्वास आहे? बघायला मिळेल?
100%.
हा?
लगेच.
बघा मग कॅमेरा चालू आहे.
लगेच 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 लावूया, काय अडचण नाही.
थोडा विश्वास कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी बाबासाहेबांवरती सध्या दिसतोय. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय निवडणूक?
काय नाही बाबा, बाबासाहेब फिक्स.
आम्ही वरची विचारतो केंद्रातली, महाराष्ट्रात, राज्यातली.
राज्यातले.
मुख्यमंत्री कोणाला करायचा?
मुख्यमंत्री शरद पवार.
शरद पवारला करायचं. बरं, इथं आमदार?
आमदार बाबासाहेब देशमुख.
का बरं?
आम्हाला युवा नेतृत्व पाहिजे.
मतदान आहे?
हो.
कधी आलंय?
आता झालंय, 10-15 दिवस झालं.
आता पहिलंच मतदान आहे?
पहिलाच मतदान.
पहिलंच मतदान.
बाबासाहेब देशमुख.
वाया जाईल मतदान पहिलं?
ए नाही नाही.
हा.
100%, 5 ते 10 हजार लीड 100% येणार बाबासाहेबच.
राम राम. काय निवांत पंचायतीच्या टाकून गावात बाजारला?
नाही, मावा खायला.
मावा खायला.
वर.
कशाला उगाच तसलं खायचं?
वर मग काय खाऊया?
काजू बदाम खायचं ना.
काजू बदाम.
हा?
त्याला पैसे लय लागतात.
अहो, त्याच्यापेक्षा महाग आहे.
आहे.
हा, गाव कुठलं हेच का हेच?
हे जाय तर दुसरं आहे.
आमदार कोण आहे इकडे?
आम्हाला माहित नाही.
आमदारच माहित नाही.
आम्ही 10 रुपये गडी, आम्हाला काय माहित नाही आमदार कोण आहे आम्हाला.
10 रुपये ते खरी बोलत असते ती. हा, काय म्हणतो सीझन?
सीझन चालू आहे, जोरात चालू आहे.
बर, काय इकडे डाळिंबी कमी झाली, जरा कमी झाला असेल इकडे.
नाही, डाळिंब आहे की आता.
वाढायला लागली डाळिंबी.
डाळिंब वाढायला लागली.
काय म्हणते आमदार की?
आमदार की काय, बाबासाहेब.
बाबासाहेब देशमुख.
ओनली बाबासाहेब.
का? बाबासाहेब का?
बाबासाहेब आता एवढं काय नसताना एवढं आमदार फिरतोय तालुक्यामध्ये. जे विद्यमान आमदार आहे ते एवढी पदं असून, ते सत्ता असून फिरत नाही कुठल्या कार्य.
काम झाली पाहिजे.
नाही, कामं झाली पण का फिरल्याशिवाय करणार कशी कामं?
हा.
फिरलं तर गोरगरिबाची कामं, समाजाची कामं करणार आहेत ना.
हम्म, हम्म, हम्म.
फिरणार तर कामं कशी करणार आहेत?
बर.
आणि जे विकास केलाय म्हणते ते त्याचाच विकास चालू आहे सगळा.
झालं नाही गावात काय?
कशाचा विकास चालू आहे? काय सोय नाही.
रस्ता ती काय?
कुठलं रस्ता? त्या घराकडे रस्ता चालू आहे.
हा.
इकडे काय नाही.
बर, अनुभव आहे त्यांना.
कुणाला?
शहाजी बापूंना.
हा, हे तर रक्तात राजकारण आहे बाबासाहेब आहे.
हा, हा.
हे तर हे काय एक दिवसाचं राजकारण नाही, रक्तात राजकारण आहे.
हा हा
काय आजकालचं राजकारण आहे.
बर.
आणि जनते सेवा या 55 वर्ष आमदार साहेबांनी केल्या.
हा.
कुठला समाज बघितला नाही, जात बघितलं नाही, धर्म बघितला नाही.
हम्म, हम्म.
गोरगरिबाई सेवा केल्या.
बर.
आणि बापू एका समाजाचा, एखादा समाजाचा उद्देश डोळ्यासमोर काम गटातटाचं राजकारण करतो.
गटातटाचं राजकारण. बर.
पैशावर आता लोकसभेला बघितलं नाही, पैसे किती वाटले.
हा. मग पडली मतं कोळ्यात जास्त
70 कोटी, 70 कोटी वाटून आम्हीच लीड आहे अजून 4,000.
हा.
त्या पेपांना मत 12,000 पडले, ती ते बी आमचीच आहे ती.
बर बर ती कोळगाव ती कसं काय लीड गेलं?
ते चुकून पडले तिकडे. काय नाही, काय नाही. ते आमदार केलं सगळं व्यवस्थित होते.
बर.
ते आधी मध्ये काय होते, इकडे तिकडे जाते ती.
हा. हा.
आमदार केले नीट रस्ता धरते.
धरते.
शेकापची जी पुढारी आहे ती, त्यांनी सुद्धा नीट राहावं.
हा.
नाही नाही, यांचा बी कार्यक्रम आहे.
हा,
हा हा शेकापचे जे विद्यमान नेते मंडळी आहे, काय पंचायत समिती असतील, झेडपी सदस्य असतील, यांनी वळवळ करणे नाही.
हा, वळवळ करते. हा, हा,
नाही, तुमचा सुद्धा कार्यक्रम आहे आमदारकीनंतर.
बर.
हा, तुम्ही सुद्धा नीट राहा.
हा, हा,
नेता एवढा आपला चांगला आहे, नेता एवढा आपल्याला मांडीला मांडी लावून बसवायला होतोय, त्या पद्धतीने नेते मंडळींनी सुद्धा काम करा.
हम्म. विजय.
40,000 आहे पूर्ण.
40,000 फुटणार.
40,000 आहे फुट.
बर.
हा.
राम.
राम राम.
काय बाजारला काय?
बाजारला.
बर, माळा आहे गळ्यात?
माळा जाईल.
आमच्या पंढरपूरला कधी दौरा?
असतो की, सारखा असतो.
एकादशी बघून. बर, हा, आता माळकरी माणूस आहे, खरं खरं सांगायचं, शहाजी पण कामं केली नाही तिकडं?
केले ती.
केले ते.
केले ती.
परत आमदार करायचं का नाही?
करायचं.
करायचं आहे.
करायचं.
बर, काय काय केलं गावात या?
गावात काय सडकच काम केली, अनुदान द्यायला लागलाय, कशाला पाहिजे त्याला.
हा हा हा.
म्हणून त्याला काय द्यायला लागलाय.
हम्म, हम्म, बर.
दिलंय बिल देणार.
हा, दिले तर. नमस्कार हो.
नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब देशमुख.
लीड आहे मध्ये पहिल्यापासून?
होय, पहिले पण लीडर आहे.
कस काय?
पहिल्यापासून, आबापासून.
हा.
येणार आमदार टक्के बाबासाहेब देशमुख.
येणार.
होय.
कशाला शहाजी आपण देऊ निवडून येणार?
निकलंच माणूस आहे.
हा.
एक रुपयाचा भ्रष्टाचार आहे कुठं?
कुणाचा?
आबासाहेबाचा, नातवांचा.
हा हा हा.
आहे का कुठं?
बर.
आलं का पेपरला, टीव्हीला कुठं?
शहाजी भ्रष्टाचार आहे.
ठीक आहे, तुमचं तुम्ही बघायचं, आम्हाला काय माहिती.
हा, बर. काय म्हणते काम इकडे आमदारकीचं?
आमदारकीचं काम एक नंबर आहे.
कुठल्या आमदारचं?
शहाजी बापूचं.
बर, काय काय केलं गावात?
आणि जुनोनी गावातून त्याला लीड देणार आहे.
तुम्ही देणार लीड. बर, काय कामं केली लीड ते सारखं?
भरपूर काम आहे.
काय दाखवतं, काय दिलं आम्हाला काम दोन?
रस्त्याचे काम आहे.
कुठला रस्ता झाला?
चला एक दाखवतो.
बर, मग सांगा आम्हाला, लोक ऐकते ती सगळे.
आहेत की.
हा.
आता आज उद्घाटन होतं, आज त्यांच्या दौऱ्यामुळे कॅन्सल झालं.
बर, हा, दुसरं काय झालं?
दुसरं काय, पाण्याची व्यवस्था आहे, लाईटची व्यवस्था आहे, सगळी व्यवस्था आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर.
एक नंबर मध्ये.
हो.
नमस्कार.
तिकडे जातो. बाजार घ्यायला काय?
बाजार घ्यायला आलो या.
घेतला नाही अजून?
घेतला की.
बर, अजून पिशवी अर्धे रिकामी आहे.
नाही, घे जा अजून जात जात.
काय म्हणते यंदा आमदारकीकडे?
आमदारकीच वातावरण चांगलं आहे, आता चालू झालं या.
बर, कुणाला चांगला आहे?
आता काय शहाजी बापू लय चांगला आहे म्हणते ती.
हा हा हा.
काय बाबासाहेबला चांगला आहे म्हणते ती.
हा, तुमचं म्हणणं काय?
आपलं म्हणणं बाबासाहेबला.
शहाजीबापू चांगला आहे म्हणते, म्हणजे शहाजीबापू जायचं मग.
काय जग म्हणते म्हणजे जगाय मागे लागून चालतंय आपणाला.
बाबासाहेब बाबासाहेबांच्या मागा जायचं.
आपणाला जे पटतंय ते आपण करायचं. ते काय गोष्टी पटते त्या पहिल्यापासून आम्ही त्यांच्याकडे आहे.
चला, नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार, बोला.
काय करता साहेब काम?
काय ना, छटणी चालू असते.
हा, तुमच्या भागात लोक छाटणीला जाते हा?
होय.
तरी पंढरपुराकडे असली काम भरपूर.
पंढरपुराकडे नाही, चटणी तर एवढं जात, दुसरं कुठं जात
जात आहे. बरं, दुसरं काय करता काम चटणी सोबत?
दुसरं पाय पाहिजे ते सीताफळा चटणी करतोय, पेरूची करतोय.
खरं तर वेगवेगळ्या तुम्ही भागामध्ये जाताय, वेगवेगळे शेतकरी रोज गाठ पडत असतील, तुमचा गँग असेल तुमच्या छाटणीची.
होय. होय, हाय की.
काय चर्चा चालू आहे आमदारकीबद्दल इकडे?
आमदारकी बद्दल शहाजीबापू बद्दल चालू असते हो.
शहाजीबद्दल?
हो, शहाजीबापू बद्दल.
का बरं?
शहाजीबापून चांगली काम केली हो.
काय केलं इकडे सांगा बरं.
रस्त्याला गावरोडी रस्ता ही चांगला बऱ्यापैकी केला आहे.
हा.
नमस्कार.
काय म्हणते यंदा निवडणूक?
यंदा बघा 100% शाही आपण निवडून येणार.
100%?
100%.
एवढा विश्वास कशावर सांगताय?
विश्वास म्हणजे आम्ही पहिल्यापासून आजोबा पंजोबापासून आम्ही लढतोय आणि बापून कामं बी अशी केली ती. करणवाडीत आमच्या निधी 10 लाख रुपये निधी मंजूर करून दिला आहे. समाज मंदिरासाठी रस्त्याची कामं केली ती, उद्या करण्याला पाणी सुविधा केली, म्हणजे गावातनं गटारी बिटारी समजी सुविधा केली.
अहो, ही जुनी बाग, कोळा बाग वाले म्हणते शेकापचा.
बालकीनं म्हणलं तरी 100% येणार शाही बापू.
फुट पडली.
फुट पडली 100% म्हणता गुलाल शाही बापू लागणार.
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 बर, बाबासाहेब का बरं नको?
बाप कारण की आम्हाला पहिल्यापासून कामही करतोय. कवा आम्ही जर गेलो होतो तरी पण ते नाही म्हणत नाही ते. आम्ही गेलो आत या म्हणणार, काय तुमची अडचण आहे का, अडचण सांगा म्हणणार. ती बारकी पोर जाऊ, मोठी जाऊ, कोण बी जाऊ, असं नाही की नेता जावं असं काय नाही, कोणी बी जावं ऑफिसमध्ये देणार त्यांना.
गेलतो तुम्ही कधी?
होय, आम्ही जातोय, काय अडचण पडली आम्ही स्वतः जातोय. असं कोण सरपंचला न्या, कुठल्या नेत्याला न्या असं करत नाही आम्ही. डायरेक्ट जाऊन बघतो.
डायरेक्ट ओळख आहे.
डायरेक्ट ओळख, डायरेक्ट जाऊन विचारायचं असं अशी आमची अडचण आहे, काय करायचं काय नाही, ते करून देते काम.
काम होते ते. नमस्कार.
नमस्कार.
पानांना लई जण दिसतो इकडं.
पानं खाते.
आणि दुकानात घेऊन खाल्लं, कोणाचं खाल्लं असं?
दुकानातच घेऊन.
दुकानात घेऊन खाल्लंय. बर, काय आता आमदार कोण शहाजीबापू मध्ये, कोण बाबासाहेब मध्ये इकडं?
शहाजीबापू पाटील.
शहाजीबापू पाटील आमदार करताय?
आमदार करणार.
का बरं?
कामं केले ते विकासाची भरपूर. या 5 वर्षात भरपूर कामं केले.
बर.
गणपतरावला 50 वर्षाचं म्हणलं ते बापू 5
मला इथं गावात बरेच जण सांगितली सगळी शेतकरी कामगार पक्षाची माणसं इकडं.
असू दे, गणपतराव 10-50 वर्षात केलं नाही ते बापून 5 वर्षात करून टाकलं.
हा, पाणी आणलं म्हणजे गणपती आबांनी इकडं.
शहाजी पण फुलं तळी त्या 3 वेळा भरले आमचं बुधळा तलाव.
हा हा बर.
3 वेळा फुल सांडवले. ते बघा आता कामं करणार म्हटलं तर घेणार.
हा हा
पहिले टक्केवारी पण नव्हती आणि कामं पण नव्हती.
बर, मग ते सामान्य माणूस म्हणून काय फरक पडतोय टक्केवारी घेतली नाही घेतली?
काय सामान्य कशा फरक पडायचा? कामं आपली झाली, विषय संपला.
गणपती आबा जातो की करतील काम आमदार झाल्यावर?
करतील आता काय, आता सध्या तर शहाजी बापू हवा चालू आहे.
आहे.
शहाजी 100% मागणार.
तुम्ही त्यांच्या मागे असाल? तुमचं गाव का?
मी करंडवाडी बुधाळ.
तिकडं. बर. काय करता काम दादा?
शेती करतोय.
शेती करताय. परवडते शेती इकडं?
परवडते.
पाणी आहे?
भरपूर आहे. डाळिंब.
तरुण पोरं काय म्हणते आमदार केला?
आमदार काय दीपक आबा आहे.
कोण?
दीपक आबा रंग मैदान.
हा, दीपक आबाचा कार्यकर्ता काटपट आहे पहिल्यांदाच. बर.
दीपक
एकटाच कसं काय, कोण लोक भेटले नाही?
आहे भेटते ती, मग आता दडगे आता ओपन होणार.
हा हा काय म्हणतात दीपक आबा, काय म्हणतात?
आमदार होते आमदार ह्याच 24 ला.
पुण्याचा?
100%.
कुठल्या? नमस्कार.
नमस्कार.
काय टावेल बिवेल काय टाकून काय पहिल्यापासून असतंय?
पहिल्यापासून आमदारची माणसं.
कोणाची?
गणपतराव बाबा.
पहिल्यापासून. बर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव साहेब?
सचिन पाटील.
बर, काय करता काम?
शेती.
पाटील. मग आता यंदा पाटलाय पाठीमागे आहे नाही?
पाटलाय पाठीमागे नाही आता.
का बर? भाऊकी कशा सोडताय?
भावकी आता आमच्याकडे राहिलं नाही, भावकीला काय झालं?
हा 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 बर.
भावकी एक पक्ष केला, 4 पक्ष झाला भावकी.
कोणीकडे गेले?
आता काय माहिती, बघते ती सगळे कोणीकडे गेले.
हा हा हा
त्यांचा पक्ष झाला, आमचा काय होणार आहे आता?
बर बर हा.
हो.
बर, बापू पटलाय बापू तिकडे गेले?
नाही नाही, पटलं नाही.
हा.
बापूसाठी आम्ही लय पळालो, पण काय बापून तसं काय केलं नाही.
काय चीज नाही.
चार्ज ठेवलं नाही.
बापू म्हणजे उद्धव ठाकरेकडे राहायला पाहिजे होतं.
राहायला पाहिजे. हा. मग गेला ते 50 खोक्यासाठी तिकडे.
50 खोकं खरं आहे ते?
खरंच आहे, आता सगळे चालू आहे.
हा.
कशा थांबले गेले ते मग?
बर, माझा कोणा पाठीमागे उभं राहायचं?
आता बाबासाहेब देशमुख.
दीपक आबा आहेत, अनिकेत भाई आहेत, बाबासाहेब पाठीमागे का बरं काय कारण आहे?
बाबासाहेब पाठीमागे जाईल.
काय कारण काय त्याच्या पाठीमागे?
कारण नेतृत्व.
काय नेतृत्व? नवीन माणूस आहे.
आता त्यांच्या आमदार साहेबांचं नेतृत्व, जे एका पक्षात निष्ठे राहिले.
नमस्कार हो.
नमस्कार. नारायण हनुमान.
काय करता काम?
शेती.
शेती. काय एकूण तरुण पोरांचे येणारे आमदार कसे काय म्हणणार?
काय बाबासाहेब देशमुख आहे.
बाबासाहेब देशमुख आहेत.
बाबासाहेब.
काय जायचं बाबा देशमुख पाटील? नवीन माणूस आहे, आज तिथं काय काम नाही कुठं.
नवीन माणूस आहे म्हणूनच आहे.
बर, अजूनही राजकारण माणसं आहे तिकडे, बस शहाजीबापू आहे तिकडं माणूस.
काय जुनी असली तरी काय नवीन मी राजकारण आहे.
हा. बर, काय म्हणताय?
जुनी इकडे तिकडे जरा पळाय बघते, ते आपल्याला नवीनच काय करतोय जरा बघायचं.
बर, हा.
जुन्याला सगळं समजतंय, जुनं काय करतोय, जातो एका पक्षात निवडून आणि तिसऱ्या पक्षात जातोय.
बर.
हा, येत. त्यामुळे आपल्याला नवीनच नेता तयार करायचा आहे.
नमस्कार.
काय करताय काम?
काम धंदा.
कुठला?
भांड्याचा.
बर, काय म्हणतोय व्यावसायिकच म्हणणं येणाऱ्या आमदारकीविषयी काय किंवा व्यावसायिकच म्हणणं येणाऱ्या सरकारविषयी काय इथं महाराष्ट्रात?
सरकारनं म्हणजे तसं इथल्या आमदारनं निधी बिधी भरपूर आणलाय, कामं भरपूर झाले ते दीपक आबांना, शहाजी बापू दोघांनी आणि दोघे मिळून असल्यामुळे चांगला विकास झाला.
बर, हा. काय म्हणते जुनी जाणती माणसं काय काय चर्चा करायचं आमदारकीविषयी, कोणत्या मुद्द्यावर मतदान होणार आहे?
म्हणजे आता विकासाच्या मुद्द्यावर, दुसरं कशाला काय.
विकासाच्या मुद्द्यावर शहाजी बापूंनी विकास केलाय?
हो, केलाय, दोघांनी मिळून केला. बापू आणि शहाजी दीपक आबा.
बरोबर.
आता इथं सध्या म्हणलं तर बापू जरा थोडं नरम राहील, दीपक आबा अजून कोरा कट आहे, त्याला कशाचा डाग नाही,
बर.
त्यामुळे त्याला जरा चांगलं मतदान होईल.
म्हणजे दोघं उभं राहील तरी
शहाजी बापूला त्यानं निवडून आणलं होतं दीपक आबांनी, आणि त्यावेळेला ठरलं होतं की पुढच्या वेळेला मी तुम्हाला पाठिंबा देतो, तुम्ही इलेक्शनला उभा राहा, तुम्हाला निवडून मी देणार.
आता काय झालं?
प्रसंगी माझी आमदारकी माघार घेईन, पण मी दीपक आबांना आमदार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं स्टेटमेंट आहे.
आता काय करायचं?
आता त्यांचं काय चाललंय कोणा काय माहिती.
नमस्कार.
नमस्कार.
मतदान आले का?
आले.
तुला उच्चारा. काय नाव आहे?
विकास बुरुंगले.
बर, कधी आले मतदान?
मतदान आणि 2 महिना आहे.
2 महिने झाला आले, पहिलेच मतदान करायचं आहे?
पहिलं नाही, पहिले केले त्याच्या आधी. आज निवडून आले सगळे. आणि आता ह्या वर बाबासाहेब निवडून येणार 40,000 मतात.
40,000 मतं निवडून येणार?
होय.
कुणीकडे संपर्क आहे का?
होय.
आहे.
कधी निम्या रात्रीचा फोन लाव उचलणार. निम्या रात्रीचा फोन लाव उचलणार.
आता उचलते का?
होय.
ट्राय करायचा?
होय.
सगळी माणसं इथे बघा, उचलणार नाही तर.
होय.
हा?
होय.
लावा.
आता मोबाईल नाही माझ्या.
ठीक आहे. तर अशी प्रतिक्रिया या मतदारसंघात, पण धाडस मित्राच बघायला मिळेल की बाबासाहेब शहाजी फोन उचलतील का? शहाजी फोन उचलतील का?
होय.
लावा फोन.
माझ्याकडे नंबरच नाही.
हे मुद्दा अतिशय महत्वाचा त्या ठिकाणी बघायला मिळतोय. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव साहेब?
सुनील सुनील वनमाने.
वानमाने काय?
वनमाने.
वनमाने. बरीच वनमाने गँग दिसते आम्हाला.
गावात जवळजवळ 90% आमचं वनमानेच आहे.
वनमानेच आहे. बर, ग्रामपंचायत सरपंच तुमचा असेल मग?
ग्रामपंचायत शेकाप पक्षाचा आहे.
बर, तुम्ही कोणाकडे आहे?
आम्ही शेकाप पार्टीकडे आहे पहिल्यापासून.
बर, ग्रामपंचायत पहिले पण तुमच्याकडे आहे?
हा, आमच्याकडे आहे किंवा.
बर, काय आता आमदारकीला काय करायचं इकडे?
आमदारकीला काय बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख का बरं?
का म्हणजे आबासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी कामाचं जे आहे त्या पद्धतीने त्यांनी हे करायला. आणि आबासाहेबांना या जुनोनी तालुका, आपल्या जुनोनी परिसरामध्ये 17-18 तलाव आणि 15-16 बंधारे हे काम मोठ्या प्रमाणात केले.
हम्म. बर बर हा.
आणि त्यामुळं आणि त्यांच्या
शहाजी म्हणतात लय काम केले मी इकडं.
शहाजीबापून केलेत कामं, पण ते आमचं पहिल्यापासून आबासाहेबांचं असल्यामुळं आम्ही आबासाहेब.
हम्म. तर विकासावर गेलं पाहिजे, आपण विकासावर मतदान केलं पाहिजे.
विकास कसा आहे आता ह्याच्या पाठीमागे विकास बी आबासाहेबांनी विकास भरपूर केला आहे.
हम्म हम्म हम्म.
हां, आणि ते ग्रीनिज बुकात आबासाहेबांची नोंद झाली आणि छावण्या मला वाटते 2012ला 2006ला अशा छावण्या बी त्यांनी काढलेल्या आहेत.
बर. झाडे डोंगर म्हणून महाराष्ट्रात गाजलाय सांगोला पण.
गाजला तरी बी आम्ही आबासाहेबाची कट्टर माणसं आहे, त्यामुळं आबासाहेबाला हे करणार.
फक्त बाबासाहेबांचा कार्यकर्त्या सांभाळण्याची पद्धत असेल किंवा भाषण करण्याची पद्धत असेल, काम करण्याची पद्धत असेल, वाटतंय का आबांची काय आठवण येते त्यांच्याकडे बघितलं?
आबांची आमच्या कसं आहे छावणी ज्यावेळी दुष्काळ मोठा पडला होता 2012ला
आबांची आणि बाबासाहेबांची तुलना कशी करू शकता?
आबासाहेब जसं म्हणजे कामं करत होते गोरगरिबांचे, तसे त्याच पावलावर पाऊल ठेवून बाबासाहेब सुद्धा काम करतात.
हम्म. कार्यकर्ता चांगला हाताळता येतोय त्यांना?
100% येते.
येतोय.
होय.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते इकडे आमदारकी आता?
चालू आहे आता सध्या जे हवामान आहे ते आमदारकीच चालू आहे.
हा, मग कुणाचे हवा आहे की पंख्याची हवा इकडून मागणार?
हवा पंख्याची हवा नाही, हवा बाबासाहेबांची.
हा आहे.
हो, 100%.
बर, दिसायला लागली हवा इकडं, चर्चा आहे.
चर्चा नाव फिक्सच आहे.
बर, किती मतानं?
25,000
गेल्या वेळी 700 मतानं पडला, 25 कुठं आता गोळा करून एवढे?
प्लस आहे ना आता.
बर, कोणीकडनं प्लस झाला आता?
आता जी टक्केवारीतून प्लस आहे आम्ही
लोकसभेला मायनस गेला की.
लोकसभेला जाऊ मायनस, लोकसभेला जरी मायनस असलं तर आता काय प्लसची अडचण नाही आम्हाला.
बर, नमस्कार हो. काय चालू आहे इकडे आता? हवा इतर पंचायत दिसते माग, गावात कोणाची?
हा. बाबासाहेब.
ही म्हणतात म्हणून म्हणलो का तुमचं सांगा.
नाही नाही, वैयक्तिक. हा.
बर, चांगलं आहे काम.
होय, एक नंबर.
बर, काय त्यांचं काम काम मला तर काय आता नवीन माणूस आहे, अजून कुठलं पद नाही काय नाही, कसं त्याला निवडून द्यायचं?
हा, ते नौके आहेत उमेदवार आता, करतील ना इथून पुढे काम.
द्यायचं आहे. तर या एकूण जुनोनी गावच्या प्रतिक्रिया घेत असताना संमिश्र प्रतिक्रिया या भागात प्रामुख्याने बघायला मिळतात. खरं तर हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला समजला जात असताना जुनोनी, तर आता सध्याला बघायला गेलं तर या भागामध्ये शहाजी बापूंचे सुद्धा कार्यकर्ते किंवा शहाजी बापूंचा सुद्धा गट वाढायला लागला असे चित्र या भागामध्ये सध्याला दिसतात. कारण जो लोकसभेला जे गणित झालं ते विधानसभेला सुद्धा होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते. खरं तर ग्राउंड रिपोर्टचा शेवट घेत असताना किंवा सुरुवातीला सुद्धा अनेक लोकांनी बाबासाहेब देशमुखच्या पाठीमागे उभं राहायचं चित्र या ठिकाणी सांगितलं. कारण गणपत आबांची जे कार्यकाळ आहे, कारण गणपत आबांनी जो सांगोला आबाधित ठेवला किंवा गणपत आबांनी हा सांगोला जो सुरक्षित ठेवला किंवा गणपत आबांनी जो सांगोलचं नाव अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेलं, त्यांच्या पाठीमागं उभं राहायचं आणि त्यांच्या नातवाच्या पाठीमागं उभं राहायचं, अशी चर्चा या मतदारसंघामध्ये आहे. अजून सुद्धा सांगोलचा पाणी प्रश्न अजून तेवढा त्या ठिकाणी पेटलेला चित्र आहे. जो तो नेता आपल्याच नेत्याने या ठिकाणी पाणी आणल्याचं चित्र त्या ठिकाणी सांगण्यात येतोय. खरं तर पाण्यावरती आपण एकदा एकदा वेगळा व्हिडिओ करणार आहेत, कारण नेमकं सांगोलचं पाणी आणलं कोणी आणि सांगोलचं पाणी नेमकं पोहोचवलं कोणी, कुठल्या नेत्याचं त्या ठिकाणी श्रेय आहे, ह्याच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी महाराष्ट्र माझावरती वेगळा व्हिडिओ बघायला मिळेल. नेमकी सांगोलची फाईट कशी लागणार आहे आणि कोणाविरुद्ध कोण उभा राहणार आहे हे जरी अस्पष्ट असलं तरी पण या भागातील लोक किंवा या जुनी गावातील लोक तर बाबासाहेब देशमुखांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहीत असं त्या ठिकाणी चित्र दिसतंय. आता या शेवटची प्रतिक्रिया घेत असताना सांगितलं की जसं गणपत आबा कार्यकर्त्यांची वागणूक देत होते, गणपत आबांचं जसं वागणं होतं, भाषण होतं, बोलणं होतं, तसं अगदी डिक्टो बाबासाहेबांचं आहे आणि त्यांच्या पाठीमागं बाबासाहेब तालुक्याचा विकास करतील, त्यामुळे त्यांच्या पाठीमागं उभं राहायचं चित्र या मतदारसंघामध्ये आहेत. अनेक लोकांना विचारलं तर शहाजी बापूंची कामं मोठ्या प्रमाणात सांगितली जातात. शहाजी बापूंनी रस्त्याची असतील, सभामंडपची असतील किंवा ग्रामपंचायत निधी असतील, शहाजी बापूंनी मोठ्या प्रमाणात दिला आहे. पण बरीच लोक या ठिकाणी आमच्या आजोबापासून, पंजोबापासून आम्ही त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे, म्हणून पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्षाला मतदान करायचं अशी प्रतिक्रिया मतदारसंघामध्ये बघायला मिळते. परत एकदा जुनोनीचा आपण ग्राउंड रिपोर्ट घेणार आहे. ज्यावेळी सांगोलची ऐन निवडणूक रंगतदार होईल आणि समोर समोर निवडणूक लागेल, त्यावेळी तो तुम्हाला सुद्धा महाराष्ट्र माझावरती जुनोनीचा ग्राउंड रिपोर्ट बघायला मिळतात. पण तात्पुरते त्या ठिकाणी या जुनी गावामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं त्या ठिकाणी पारडं जड असल्याचे चित्र या मतदारसंघामध्ये बघायला मिळते. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, जुनवणी.